युवा एल्गार आघाडीचा मोठा एल्गार. पालघर जिल्ह्यातील विविध समस्या सोडवण्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये पात्र उमेदवाराच्या शोधात. पालघर जिल्हा निर्मितीनंतरही आदिवासींसह ओबीसी घटकांबाबत शासन प्रशासन दुर्लक्ष होत असल्याबाबत युवा एल्गार आघाडी चांगलीच आक्रमक झाली आहे. अद्ययावत असे हॉस्पिटल नाही, अद्ययावत शिक्षण आरोग्य सेवा सुविधांबाबत आजही इथला आदिवासी ओबीसी समाज वंचित असल्याबाबत युवा एल्गार आघाडीने नाराजी व्यक्त केली आहे. योग्य पात्र उमेदवारालाच मदत करणार उमेदवारांचे युवा एल्गार आघाडीचा निर्णय. पालघर जिल्हा निर्मितीनंतर सुद्धा आदिवासी इतर समाजाच्या विविध समस्या सुटत नसल्यामुळे हा जिल्हा जणू समस्यांचा जिल्हा बनल्यामुळे पालघरच्या युवा एल्गार आघाडीला पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट करावी लागली. युवा एल्गार आघाडी महाराष्ट्र सध्या सामाजिक चळवळीतून राजकीय चळवळीत प्रवेश करत आहे. मात्र सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेली युवा एल्गार आघाडी मात्र पालघरच्या लोकसभेतील योग्य आणि पात्र उमेदवाराची निवड करूनच मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. युवा एल्गार आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्याशी अनेक संघटना एकत्र येत असून पालघर लोकसभा निवडणुकीत नेमका कोणाला पाठिंबा देतात याकडे सर्व उमेदवारांचे राजकीय नेत्यांचे लक्ष लागले. संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विराज गडग, अशोक शिगाडा, प्रकाश पाटकर यांची आपण प्रतिक्रिया पाहूया.
मी आपणास प्रेस नोट आता दिली होती, ज्याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी, पेसा पदभरती, आदिवासींचे स्थलांतरण, कुपोषण, आदिवासी भवन, त्याच्यानंतर रोजगार ह्या प्रश्नांवर आणि विनाशकारी जे प्रकल्प आहेत वाढवण बंदर सारखे, ह्या विषय ह्या विषयावरती मी वाच्यता केली होती. ह्या प्राथमिक ज्या गरजा आहेत त्या लोकांपर्यंत मिळाल्या पाहिजे. स्वतंत्र मिळून किंवा एक ऑगस्ट दोन हजार चौदा जिल्हा होऊन सुद्धा आज आमची अशी परिस्थिती आहे आणि खेड्यापाड्याची गंभीर परिस्थिती आहे. रस्ते नाहीत, शिक्षक नाहीत, पाणी प्यायला गढूळ पाणी प्यावं लागते, पाणी टंचाई झालेली आहे. अशा पद्धतीने शेतकरी किंवा शेतमालाला योग्य तो भाव नाही. अशा पद्धतीने इथला भूमिपुत्र होरपळून जात आहे आणि म्हणून त्याच्या त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी सरकार आणि प्रशासनावरती आवाज उठवण्यापर्यंत आणि ह्या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी झाल्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे आणि त्यानुसार सरकारपर्यंत आवाज गेला पाहिजे म्हणून आमचे पत्रकार.
गावचा सरपंच, आमदार, जिल्हा परिषद, पंचायत सर्व आदिवासी आरक्षण असताना सुद्धा आदिवासीला अशा पद्धतीने सामोरं जावं लागलं, याला जबाबदार कोण आहे?
अ, याला जबाबदार जनतेबरोबर लोकप्रतिनिधी आहेत. त्याचं कारण असं आहे की आदिवासी समाजच असा आहे की तो कधीच गुलाम झाला नव्हता हजारो वर्षापासून, पण आज आदिवासी समाज हा कुठल्या राजकीय इतर राजकीय पक्षांचा गुलाम झालेला आहे. याला कारणीभूत मतदार पण आहे आणि लोकप्रतिनिधी पण आहे. आणि हे लोकप्रतिनिधी एक विशिष्ट कंपनी, जशी कंपनी मालक असतो कंपनीचा वेगळा आणि मॅनेजरला तो कंपनीचा मालक ऑर्डर देतो, तसे आमचे लोकप्रतिनिधी हे मॅनेजर आहेत, परंतु त्यांचा मालक हा वेगळा आहे. म्हणून आम्हाला मालक तयार करायचा आहे. जेव्हा मालक आदिवासी खरा मालक तयार होईल तेव्हा साहजिकच सर्व जिल्ह्याची परिस्थिती बदलेल.
अशोकजी, आपली संस्था.